तर मंडळी, आता आपण आंजर्ल्याच्या ब्रिजवरती आलेलो आहोत आणि इथे सगळ्या खाली बोटी बिटी बांधलेल्या आहेत बघा पावसात. तर हा संपूर्ण ब्रिज पहा. ए वल्लव रे नाकवा हो वल्लव रे रामा, मी डोलकर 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 दर्याचा राजा, मी डोलकर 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 दर्याचा राजा, एक चांदा जुरे नंदन येऊन येजा. ओ अय्या ओ अय्या ओ अय्या ओ अय्या ओ, आम्ही डोलकर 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 दर्याचा राजा, एक चांदा सुरे नंदन घेऊन ये जा. ओ ओ ला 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 ला. तर मंडळी, ब्रिज तिथं संपतोय. तर अशा प्रकारे हा आंजर्ल्याचा ब्रिज आहे खाडीवरचा.